Maratha आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी Maratha समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मोठा लढा उभारला आहे. त्यांनी अंतरवाली सराटीमधून आपल्या आंदोलनाला सुरुवात केली होती. त्यानंतर त्यांना राज्यभरातून पाठिंबा मिळाला. Maratha समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं ही त्यांची प्रमुख मागणी आहे. त्यांनी Maratha समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अनेकदा उपोषण देखील केलं आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा Maratha समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलनाची हाक दिली असून येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी Maratha बांधवांचा मोर्चा मुंबईत धडकणार आहे. मात्र त्यापूर्वी बोलताना ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. त्यांनी यावेळी बोलताना मनोज जरांगे यांच्यावर जोरदार टीका केली. ते माढामधील अरण गावामध्ये श्रीफळ दही हंडी सोहळ्यात आले असताना बोलत होते. दरम्यान छगन भुजबळ यांच्या या वक्तव्यामुळे आता वातावरण तापण्याची शक्यता आहे. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला मी थोडी देखील किंमत देत नाही. जरांगे पाटील यांच्यामध्ये काही दम राहिलेला नाही. त्यांची सगळी हवा गेलेली आहे. Maratha समाजाला सरकारने दहा टक्के आरक्षण दिलेच आहे. Maratha समाजाला देखील कळून चुकले आहे की जरांगेंमध्ये आता दम उरला नाही, अशी खोचक टीका यावेळी भुजबळ यांनी केली.
मी आता त्याच्या आंदोलनात जरा सुद्धा किंमत देत नाही आणि संपूर्ण जो समाज जो होता त्याला सुद्धा कळून चुकलेला आहे की ह्या जरांगेमध्ये काही दम नाही. मागच्या निवडणुकीला सांगितलं सगळ्यांना उभं करायचं आहे, सगळ्यांचे फॉर्म मागितले, मग सांगितले की आता मी ठरवतो.